केलास?
हा.
तर आता आम्ही आळू काढायला आलोय. आळू म्हणजे प्रत्येक ठिकाणी आळू बोलतात आणि आमच्याकडे तेरा बोलतात. तुझ्याकडे पण तेरा बोलतात ना?
आमच्याकडे पण तेराच बोलतात.
हां, वेगळी असते.
त्याची चव खूप वेगळी असते.
तर आता आई दाखवते कसा का कोणत्या प्रकारचा, म्हणजे तेरा बघा हा सगळा असाच असतो, पण एक टेक्निक असते कुठला काढायचा तो, जून आणि कोवळा.
जून आणि कसला आहे?
तर इकडून आता आमची गाडी आलेली आहे.
पप्पाला आहे का? हाय, असं का? हाय.
आणि इथं हे बघू शकता तुम्ही.
बसा लागेल
हे भाऊजींना फोन कर, भैयाना फोन कर भाऊजीना.
का
का?
कशाला
हे बघ फोनच येतो इकडं.
मग तुम्हाला उचलायला काय झालं रे? तर आता काढतो, टेक्निक असते आळू काढायची.
उजवी कवळा करा आता बा इथे ठेवलं ते.
आणि मी इथं माझा लुक बघू शकता, एकदम शेतकरी शेतकरीचा लुक घेतलाय. आडवा असा नको पकडू, हा तर असा लांबून घे, लांबून.
दाखवायला.
तर माझी भाची बनवते.
ए माझा आणि हिचा गाडी.
तर असा लुक घेतलेला आहे.
ए मावशी खाली बस ना इथे. ए खाली बस.
फोटो.
हा मस्त येईल, मस्त येईल. मग व्हिडिओ बनवून फोटो.
आता आम्ही बनवत आहे गावच्या पद्धतीने कोबीची भाजी. तर त्याच्यामध्ये आहे काय घेतलंयस, बटाटा, चणा डाळ आणि बारीक चिरून कोबी घेतलेली आहे. ही माझी मोठी बहीण कोबीची भाजी बनवते. आणि इथे सामान काय काय घेतलंय, कांदा, टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता, ही लसूण आहे ना का, आणि हिरवी मिरची. आणि हे लोक सगळे मला हसतायत, मी बोलते ना एकटी. आणि इथं डाळ गेले आमची, वा वा. आणि इकडे वहिनी बनवते मसाला, वाटण बनवते.
देवाची भांडी पण घासायला पाहिजेत ना.
घासले ना दिवा आणि हे घासलेलं आहे. माझी आई आलेली आहे इकडे.
आल्याने वास नाही मारत.
आणि कोबीचा
हा
बघ ना काही कधी गेलं,
पण मला वाटते
हो
बोलवून बघायचा. लसूण आणि हे टाकलं ना की वास मारत नाही का कोबीला. उगरस साईडला
अच्छा
असंच आवाज येतो ना.
हा मिरच्या टाकते.
काय कोथिंबीर
कोथिंबीर तेलात टाकायची ना, छान लागते.
हळदीत बनवतेस ना?
हम्म. आपल्या आमटीला आपल्या आमटीला दोन चार कांदे एकदम मोठं मोठं, दोन टोमॅटो, म्हणून तर आमटी मस्त झाली.
हम्म, मस्त झालं ते. हा दुपारचा आळू आहे आमचा, आळू हा माझा आहे. भाकरी पण आहे ना.
मग दादा तुला दिला ना आईने, खास तुझ्यासाठी केलाय, मला झालाय नाही द्यायला.
हा
हा तूप
काय?
आलू मस्त खास हिंग पाहिजे होता.
हिंग आहे नाही ना?
मी हिंग सगळ्या टाकतो, डाळीत भाजीत सगळे.
ए हा तूप तिकडून घेऊन आले अस्मिता? तू
नाही, सकाळी विकत घेतलंय.
नाही, सकाळी आईन डेअरीवरनं मागवलं वाटतं.
कुठं?
डेअरीवर विचारा तिला, का मला पण नाही माहिती.
कुठल्या डेअरीवर?
हे तर मागवलं नाही सकाळी.
मला खरं नाही माहिती, आईला विचारा. मग तो जसा छोटी साईज घ्याल ना तसे पैसे जास्त.
ऐकलंस का? मग तो एक किलो का किती काय माहित नाही, ब त्याच्यावर बघ एक डबा फ्री भेटतो. हळद टाकलंस ना?
अमूलचा
अमूलच,
अमूलचा स्वस्त आहे.
अमूल का गोवर्धन काय माहिती,
गोवर्धन महाग आहे सगळ्यात.
कुठला तरी आहे.
पिवळी पिवळी बरण्या हे आहे ना अशी डब्या.
त्याला नाही, ते लॉकवाले डबे बघ फ्री भेटतात त्याच्यावर.
त्यात मॅगी मसाला पाहिजे होता थोडा.
मॅगी मसाला नाही आहेत आपल्याकडे.
मस्त लागतो ना कोबीच्या भाजीत, डाळीत.
आता सध्या डीमार्टला सगळ्यात महाग आहे ना तो गोवर्धन.
गोवर्धन
हा, बाकी सगळे खाली आहे.
भाऊजीने आता कुठला आणलं नव्हतं काय माहिती, आणलं ना कुठला तरी, पण तो एकदम पातळ ग तू.
आता ना
असा हा मसाला.
खोबऱ्याचा दीपक तात्याच्या कानावर.
हा बनतोय.
दोन मिनिटं
कोबीची भाजी आता मिक्स केलेली आहे आणि आता मस्तपैकी वाफून भाजी तयार होणार. सगळे मीठ टाकलंस ना? झाले ना भाजी?
घालवायचे होते, नाही शिजायचे थोडी नॉर्मल. मोबाईलवरनं टेस्टला पण पाठव ना जरा, म्हणजे समजेल कशा झाल्या त्या भाज्या.
हो, मला घाबरली ना मी, करंट बटन चालू करायला गेली.
काय ग? कोण?
पडवळ ठेवला तिने आम्ही.
बटाटा शिजला, कोबी शिजली, डाळ नाही शिजली, उशिरा टाकली, मस्त झाली.
कोबीच्या आधी ना अद्रक तुकडं अख्खा अख्खं टाकायचं, तुकडं तुकडं मस्त लागतं. उग्रस आता कोबी बघ खाऊन उग्रस नाही लाग, वास पाहिजे. मी आता पनीर चिल्ली, सोयाबीन चिल्ली हे सगळं घरातच बनवतो तुझ्या राणी. मला करून ठेवल्या मग माझे आणून ठेवले ना बाटल्या बिटल्या, ते आणून ठेवले आणि मला शिकवले, माहीत नव्हतं कधी.
कोबी सॉस हा ते आणते ना.
मग तुम्ही इकडे आलात ना
हम्म. काय बनवून देऊ तुला?
सोयाबीन चिल्ली
हां बनवीन मी.
काय काय लागेल?
काय नाही, कांदा टोमॅटो.